त्या दिवशी
हे बघा.
मग घेऊन चालले ते तशी.
कसा
काय करायचं रे?
मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथून स्टार्ट. कसे आहेत? अम, आज अ, जायचं मला जरा बाहेर. तुम्ही बघालच मी कुठं जाणार आहेत ते, अ, कारण की आज अ, आम्ही सगळे सगळे जाणार आहोत. अ, त्यामुळे आजचा मला नाही वाटत की, चला ब्लॉगमध्ये दाखवतो कुठं जाणार काय जाणार. चला भेटू पुन्हा. सकाळी मित्राच्या घरी आलो होतो आणि त्याची आई म्हणते की बेलदार तुमच्या घरी काहीच खात नाही, त्यामुळे तिच्या आईने मला आज मस्तपैकी बघा काय दिलंय, चटणी डोसा. चला तर मी चटणी डोसा खातो, एकदम स्वादिष्ट बनवलाय काकूने. म्हणजे काकूला साऊथ इंडियन डिश भरपूर येतात चांगल्या चांगल्या, आणि आज पहिल्यांदा मी त्यांच्या घरी चटणी डोसा खायला आलोय, एकदम मस्त आहे. मित्रांनो, आई काय असते तुम्हाला दाखवतो.
ते तिचे अनेक वाजत ना आणि तिच्या बिटामध्ये काहीतरी काढून येणार आहेत वाटतं.
एक कुत्री आहे, अं, तिथे पिल्ले आहे तिथं.
तिला बाहेर येत्या पिला घेऊन गेली का ती घ्यायला?
हाय, येईल ना येईल ना, हा गेली ना मध्ये.
गेली मध्ये. हे बघ, हे बघ.
असं खूपच असं ना.
पावसामध्ये सगळं कणवात कणवात खाली आले ते. थोडा त्यामध्ये ते ठेवली नाही तुम्ही
ये.
बापरे, अगं
त्या दिवशी
हे बघा.
मग घेऊन चालले ते तशी.
पाऊस आला की आणखी चालू होतं.
अरे
पाऊस नाही जाऊन देते मी.
थांब येतो मग.
जाऊ.
अरे आज दोन अजून आहे, ते मोठे मोठे आहेत.
हम्म.
हे बघा,
हे बघ, हे बघ, हे बघ.
ही वाईट वाली.
नाही, मी बराबर कमाईमध्ये नेते ते. पोटाच्या बाहेर.
जाऊ नको तिथं, जाऊ नको तिथं, चल घरी.
आता ती पळत पळत येणार बघ जा.
सायकल हम्म
आज तिथून पळत पळत येणार ती.
मग ते आता पिल्ले घेऊन चालली ना तिथे.
आज मी चाललो गावाला. चला मग गावाचा विरा दाखवतो. बाय.
आम्ही अचानक आज गावाला निघालोय, कारण की आई त्यांना जायचंय, तुम्हाला तर माहिती आहे. आई चालली आहे द्वारकेला, मथुरेला, सॉरी द्वारकेला नाही मथुरेला चालली आहे. तर आम्ही आईन त्यांना गावातून म्हणजे आमच्या जिल्ह्यावरून गाडी त्यांना, तर त्यांना आम्ही सोडायला चाललोय. तर चला आता आम्ही निघतो गावाला. अजून सगळे आले नाहीत, ओम बसलाय मागे. कुठल्या दिवसानंतर गाडी आज बाहेर काढतोय, कारण की बाहेर कुठे जायला भेटत नाही. त्यामुळे चला आमच्या गावाकडे, तर भेटू. आम्ही लागलो आता समृद्धी महामार्गाला, म्हणजे भिवंडीपासून सुरुवात होते समृद्धीची, तिथून चाललोय मी आता. बघा समृद्धी काय भारी बनवला आहे.
मुंबईकडनं नागपूरला जाताना लागतो पहिला बोगदा. चला मी दाखवतो तुम्हाला जवळून. टोल नाक्याच्या पुढे आलोय आणि मस्त बघा आम्ही सगळ्यांनी घेतली आता चहा प्यायला, कारण की सकाळपासून चहा पण पिली नव्हती, त्यामुळे आता चहा पितो मस्त. आणि काय घेतलंय खायला?
पाव.
पाव पण घेतलंय मस्त. राजाला लय आवडतोय पाव. हा मार रे. ओमला लागली वॉशरूम, जातोय बघा आता. आम्हाला घरी जायला मला माहिती आहे आता वाजले सहा, आम्हाला घरी जायला कमीत कमी दहा वाजतील. तर आम्ही काहीतरी नाश्ता करतो इथं, बघू आता काय नाश्त्याला भेटतं ते. आणि इथून पुढे जाणार, कारण की रात्रच होणार जाता जाता, कारण की खूप लांब आहे आमचं गाव, चारशे किलोमीटर, आणि अर्जंट जायचं असल्यामुळे आम्ही थोडंसं थांबतोय आणि काहीतरी खाणार मग पुढे जाणार. आता वाजले साडेसात, आम्ही पोहोचलोय मालेगावमध्ये. अजून आम्हाला इथून जायला कमीत कमी तीन. मित्रांनो पोहोचलोय आता आम्ही घरी, कारण की आता वाजलेत पावणे अकरा. आम्हाला खूप वेळ लागला घरी पोहोचायला. आम्ही म्हणजे गाडी पण लई स्पीडने आणली नाही, जायचं होतं म्हणून अर्जंट जायचं होतं, तरी पण आम्ही एकदम निवांत आलो, कारण की फॅमिली जोडीला असल्यानंतर गाडी जोरात चालवायला लागत नाही, त्यामुळे आता आरामशीर पोहोचलोय घरी. तर चला, साई इथं शाळा शिकायला आहे आता, त्यामुळे आज बघा आमच्या साईच्या चेहऱ्यावर जसा आनंद आला आहे की मम्मी पप्पा भेटायला आलेत म्हणून.
हाय गाईस.
आमचा साई खूप खुश आहे आज. खुश आहे ना साई? आईने त्याला काही काही खायला आणलंय बघा. काय आणलंय खायला?
नानकटाई, बिस्किट.
हा मला बी देणार आहे, तू एकटे एकटीच खाते मला.
बघा, आई नानखटाई आणल्यात गाव तिकडनं वसईवरनं. तुला नाही आवडत का?
आवडतं ना.
आवडतं का? शाळेत जातो ना मग मस्त.
सात वाजता.
हा, उद्या सात वाजता आहे का?
सात.
मी पण येऊ का उद्या शाळेत?
हा.
मी पण येऊ शाळेत?
या ना.
सरांना भेटू ना तुझ्या.
हा.
हं? चांगलं शिकवा म्हणून पोराला. काही कारणास्तव आम्ही आमच्या साईला शाळेत टाकलं इथं लोहारला, म्हणजे आमच्या गावाला.
नऊ वाजता या जा. नऊ वाजता. आठ नऊ.
आमचा एकदम गुंगवलाय बघा, कसा बसलाय बघा. काय रे, इकडे येत नाही का?
हम्म.
का रे, तुला पण राहायचंय का इथं?
मोठ्या पप्पाचा बसेल म्हणून.
हा, जाऊ दे. ओ राय याच्यावर राय, इथे जो म्हणजे इथेच राहशील, इथेच खा पी, मस्त राहा, मजेशीर. हा दादू दादा तुझ्या मोठ्या. हा, ओमला काय यायची इच्छा नाही दिसत आहे, म्हणजे ओम पण इथंच राहायचं म्हणतोय आता. ते ओमला पण इथे शाळेत टाकून द्या मी.
आता गावठी भाषा माझी मीठ आता.
हा.
कावड्या.
अरे गावड्या गावड्या आकल्याच्या पद्धतीने हो.
म्हशी म्हशी
अरे का रे, काय रे, काय रे, म्हणजे आकल्या हो.
हा?
अरे का रे,
अरे आम्ही
हा
हा?
काय रे, कुठे जाता?
कुठं जाव, कुठं जातो रे,
कुठे जाय राहणार आहे, कुठे जाय राहणार?
कसा?
कुठं जायला ना,
काय करायचं रे?
काय करणार?
<laughs>